नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, काल maharashtraमध्ये BMS आणि BHMSसाठी कॅप राऊंड 1 डिक्लेअर झालेला आहे. या राऊंडमध्ये विद्यार्थ्यांना कॅटेगरीनुसार किती SML तसेच मार्कपर्यंत प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंट BMS कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळालं, त्या संदर्भाने आपण या व्हिडिओमध्ये सविस्तररित्या माहिती पाहणार आहोत. या व्हिडिओला maharashtraतील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तसेच मेडिकल प्रवेश प्रक्रियेसंदर्भाने येणाऱ्या टाईम टू टाईम अपडेटसाठी जर तुम्ही अद्यापही Balaji Educare या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या सर्व अपडेट्स तुम्हाला टाईम टू टाईम मिळत राहतील. तर विद्यार्थी मित्रांनो, आता जो आपण कट ऑफ पाहणार आहोत तो स्टेट 85% कोटाचा कट ऑफ आहे. तर सर्वात अगोदर आपण SC category संदर्भाने माहिती घेऊ. तर जेही विद्यार्थी SC कॅटेगरीमध्ये होते अशा विद्यार्थ्यांना 27,316 या SML पर्यंत तसेच 405 ते 410 या मार्क दरम्यान प्रायव्हेट BMS कॉलेजमध्ये अलॉटमेंट झालेला आहे. मार्क जे आहेत ते आपण SML ला गृहीत धरून काढलेले आहेत, त्यामुळे मार्कमध्ये थोडेफार बदल होऊ शकतात, याची नोंद घ्या. त्यानंतर आता आपण ST category संदर्भाने माहिती पाहणार आहोत. तर जेही विद्यार्थी ST कॅटेगरीमध्ये होते या विद्यार्थ्यांना 37,488 या SML पर्यंत तसेच 305 ते 310 या मार्क दरम्यान फर्स्ट राऊंडमध्ये प्रायव्हेट BMS college मिळाले. SC आणि ST category नंतर आता आपण VJNT कॅटेगरीचा कट ऑफ पाहणार आहोत. तर आपण या ठिकाणी पाहू शकतो, जेही विद्यार्थी VJमध्ये होते त्या विद्यार्थ्यांना 26,333 या SML पर्यंत तसेच 405 ते 408 या मार्क दरम्यान राऊंड 1 मध्ये प्रायव्हेट BMS college मिळालेला आहे. NTBचा जर आपण विचार केला तर या कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना 27,625 या SML पर्यंत तसेच 405 ते 410 या मार्क दरम्यान राऊंड 1 मध्ये प्रायव्हेट BMS college मिळाले. त्यापुढे आता आपण NTC आणि NTD या कॅटेगरीचा कट ऑफ पाहणार आहोत. तर या कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांचा जर आपण विचार केला तर NTC मध्ये 26,299 या SML पर्यंत व 400 ते 405 या मार्क दरम्यान प्रायव्हेट BMS college मिळालेला आहे. तसेच NTD कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना 26,534 या SML पर्यंत व 406 ते 410 या मार्क दरम्यान प्रायव्हेट BMS कॉलेजला अलॉटमेंट झालेलं आहे. त्यानंतर आता आपण OBC, SEBC, open तसेच EWS या कॅटेगरीचा कट ऑफ पाहणार आहोत.
तर जेही विद्यार्थी OBCमध्ये येतात त्या विद्यार्थ्यांना 26,363 या SML पर्यंत तसेच 405 ते 410 या मार्क दरम्यान फर्स्ट राऊंडमध्ये प्रायव्हेट BMS college मिळालं. SEBC कॅटेगरीचा जर आपण विचार केला तर या कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना 27,690 या SML पर्यंत व 395 ते 400 या मार्क दरम्यान राऊंड 1मध्ये प्रायव्हेट BMS कॉलेजला अलॉटमेंट झालेलं आहे. तसेच जेही विद्यार्थी ओपन EWSमध्ये येतात या विद्यार्थ्यांना 26,211 या SML पर्यंत व 410 ते 415 या मार्क दरम्यान राऊंड 1मध्ये महाराष्ट्रात सेमी गव्हर्नमेंट प्रायव्हेट BMS कॉलेजला अलॉटमेंट झालेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे महाराष्ट्रातील BMS round फर्स्टचा कट ऑफ होता. यामध्ये तुम्हाला कळालंच असेल की कॅटेगरीनुसार विद्यार्थ्यांना किती मार्क तसेच SML पर्यंत कॉलेज मिळालेलं आहे. राऊंड 1च्या कट ऑफमध्ये फार मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. त्यामुळे अनेक विद्यार्थ्यांना 350 प्लस मार्क असून देखील या राऊंडमध्ये कोणतेच BMS college मिळालेले नाही. या अनुषंगाने जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. तसेच यापुढील प्रवेश प्रक्रियेमध्ये जर तुम्हाला आमची मदत हवी असेल तर तुम्ही बालाजी एज्युकेअरची मदत घेऊ शकता. Balaji Educare मार्फत अगदी तुमच्या रजिस्ट्रेशनपासून ते ॲडमिशनपर्यंत योग्य मदत व मार्गदर्शन केलं जातं. आपल्यामार्फत जो ऑल इंडिया कोटा असतो त्या कोटामध्ये 220, 215 पर्यंत मार्क आहेत, तर अशा विद्यार्थ्यांना देखील त्यांच्या मनासारख्या कॉलेजमध्ये अलॉटमेंट करून देण्यात आलेलं आहे. जर आपण स्टेट कोटाचा विचार केला तर तुम्हाला माहीतच आहे की स्टेट कोटामध्ये ज्या विद्यार्थ्यांना 300 पर्यंत मार्क आहेत या विद्यार्थ्यांना देखील BHMS college मिळालेलं नाही. Balaji Educare मार्फत all India private BMS BHMS quota या कोटामध्ये ज्या विद्यार्थ्यांचा 370, 380 या दरम्यान स्कोर होता त्या विद्यार्थ्यांना देखील BMSचे कॉलेज अलाउट करून देण्यात आलेले आहे. त्यामुळे योग्य काउन्सिलिंग करणं फार महत्त्वाचं असतं व योग्य वेळी योग्य तो पर्याय निवडून आपले ॲडमिशन कशा प्रकारे मार्गी लागेल यासाठी गायडन्स असणं फार महत्त्वाचं आहे. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना अद्यापही कॉलेज मिळाले नाही किंवा काही असे विद्यार्थी असतील की ज्यांना त्यांच्या मनासारखं अद्याप कॉलेज मिळालं नाही, तर असे विद्यार्थी बालाजी एज्युकेअरची मदत घेऊ शकतात. यापुढे तुम्हाला व्यवस्थितरित्या मार्गदर्शन दिलं जाईल व तुमचा जो काही स्कोर आहे त्यानुसार ज्या कॉलेजमध्ये तुमचं ॲडमिशन बसू शकतं, ज्या कोर्समध्ये ॲडमिशन बसू शकतं त्या ठिकाणी तुमचं ॲडमिशन मार्गी लावले जाईल. तरी ज्याही गरजू विद्यार्थ्यांना ऑल इंडिया कोटा तसेच स्टेट कोटासाठी पेड काउन्सिलिंग जॉईन करायचं आहे अशा विद्यार्थ्यांनी स्क्रीनवर जे तुम्हाला नंबर दिलेले आहेत त्यावर पेड काउन्सिलिंग असा मेसेज करा. अन्यथा तुम्ही या नंबरवर कॉल करून देखील माहिती घेऊ शकता. जर कॉल रिसीव्ह नाही झाला तर तुम्ही व्हॉट्सअपवर मेसेज टाका, त्या ठिकाणी तुम्हाला रिप्लाय करण्यात येईल.